गेल्या काही महिन्यांपासून खामगाव शहरातील रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था आहे. खामगाव शहरातील मस्तान चौक, फरशी परिसरातील रस्त्यांवरही खड्डे पडले आहेत. त्यामुळे नगर परिषदेला अल्टिमेटम दिला होता. मात्र नगर परिषदेने दखल न घेतल्यामुळे एमआयएमच्या वतीने एकबोटे चौकातील रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये बेशरमाची झाडे लावून निषेध आंदोलन करण्यात आले.
गेल्या काही दिवसापूर्वी आम्ही नगर परिषदमध्ये शिवला निवेदन दिलं होतं की बा तात्काळ हे गड्डे बुजाचं काम करा, पण ते काम पूर्ण झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि या आंदोलनाचं स्वरूप असं की या रोडवरती रस्ते येणारे जाणारे शाळकरी विद्यार्थी आणि या महिला या रस्त्यानं भरपूर वाहतूक आहे, तरीसुद्धा या रोडचं काम होत नाही आहे. आणि आता येणाऱ्या काही दिवसापूर्वी येणाऱ्या 10 ऑगस्टला आपल्या संत गजानन महाराज संस्थांची या गावामध्ये, या संत नगरीमध्ये पालखी येणार आहे. तरीसुद्धा यांनी याचा मान ठेवून, संत गजानन महाराजच्या पालखीचा मान ठेवून येणाऱ्या 10 ऑगस्टपर्यंत तरीसुद्धा या रोडचं काम पूर्ण केलेलं पाहिजे, अन्यथा या रोडचं काम झालेलं नाही ते याच्या स्वरूपपणे आणि तीव्रपणे आम्ही आंदोलन करू आणि या नगरपालिकेचा आणि या नगर परिषदचा तीव्र आंदोलन करू आणि निषेध करू.
Follow use OTT News. Thanks for watching.